आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकशे तीन किलो गोंदसह एकाहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त, चार जण ताब्यात. टुनकी ते लाडनापूर रस्त्यावरील वन्यजीव विभागाची कारवाई. सातपुड्यातील मेळघाटात घनदाट जंगलात अनेक सालई वृक्ष आहेत. त्या वृक्षांचा गोंद काढून त्याची तस्करी व विक्री केली जाते. यावर आळा घालण्यासाठी वन्यजीव विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. टुनकी ते लाडनापूर रस्त्यावर नाकाबंदी दरम्यान एका ऑटोतून तपासणी केली असता एकशे तीन किलो सालाई गोंदसह चार जण ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पाच मार्चच्या रात्री वन्यजीव विभागाकडून करण्यात आली आहे. त्याप्रकरणी चौघांना दोन दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली आहे. Sangrampur तालुक्यातील सोनाळा वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील वाकोडे यांना गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीप्रमाणे पाच मार्चच्या रात्री टुनकी ते लाडनापूर दरम्यान नाकाबंदी केली असता एका तीनचाकी ऑटो रिक्षातून चार जण सालई गोंदची अवैध वाहतूक करताना दिसून आले. या ऑटोमध्ये चार मोठ्या थैलीमध्ये एकशे तीन किलो सालई गोंद किंमत एकतीस हजार व ऑटो चाळीस हजार असा एकूण एकाहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रामलाल धानसिंग नरगावे, संतोष शंकर झालटे, दिनेश महादेव मेहनकार, गोपाल शहादेव बघे सर्व राहणार सोनाळा तालुका Sangrampur अशी सालई गोंदची तस्करी करणाऱ्यांची नावे आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात असून या चौघांना सहा मार्च गुरुवार रोजी Sangrampur न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची वनकोठडी सुनावली आहे. सदर कारवाई सोनाळा वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील वाकोडे, वनरक्षक K H More, D A Berad, वनपाल S के घुगेसह सोनाळा परिक्षेत्र वन्यजीव विभागाचे कर्मचारी सहभागी होते. अवैध तस्करीबाबत कोणतीही माहिती मिळताच टोल फ्री क्रमांक एकोणीसशे वीस यावर माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
दयालसिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.